बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये सोमवारपासून सुरू होत आहे. या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधारी पक्षाकडून आयोजित केलेल्या चहापान कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार घातला. दुसरीकडे हे अधिवेशन विरोधी पक्ष नेत्याशिवाय होत असून राज्याच्या इतिहासात प्रथमच अशी घटना घडतीये.
राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये घेण्याची पूर्वीपासून प्रथा आहे. त्यानुसार सोमवारपासून हे अधिवेशन नागपूरमध्ये होत आहे. सत्ताधारी सरकारविरोधात विरोधी महाविकास आघाडीनं विरोधाची मोर्चे बांधणी केली आहे. त्यामुळे नागपूरच्या हिवाळी वातावरणात राजकीय हवा मात्र सोमवारपासून गरमच राहणार आहे. पार्थ पवार यांचं जमीन खरेदी प्रकरण, शेतकऱ्यांची कर्जमाफी, राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था, बीडमध्ये वाढलेली गुन्हेगारी यासह विविध विषयांवर घेरण्याची तयारी विरोधी पक्षानं केली आहे. मात्र विधान परिषद आणि विधानसभेत प्रबळ विरोधी पक्ष नेताच नसल्यामुळं सत्ताधारी पक्षाला हे अधिवेशन चालवणं सोपं बनलंय. विरोधी पक्षनेता होण्यासाठी संबंधित पक्षाकडे दहा टक्के आमदार असणं आवश्यक आहे. मात्र ही अट महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि खासदार शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण करू शकत नाही. शिवसेना ठाकरे गटाकडे केवळ वीस आमदार आहेत, तर काँग्रेस पक्षाकडे सोळा आणि खासदार शरद पवार यांच्या पक्षाकडे फक्त दहा आमदार आहेत. त्यामुळे यातील कोणत्याही पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकत नाही. विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे विरोधी पक्षनेते होते, मात्र ऑगस्ट महिन्यात त्यांचा सदस्यपदाचा कालावधी संपलाय. विधानसभेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून भास्कर जाधव विरोधी पक्षनेता होण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आजपर्यंत या संबंधीची घोषणा केलेली नाही. दरम्यान आज सत्ताधारी महायुती सरकारकडून विरोधी पक्षासाठी चहापान कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र याही कार्यक्रमावर विरोधी पक्षांनी प्रथेप्रमाणे बहिष्कार टाकलाय. एकूणच सोमवारपासून नागपूरमध्ये सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला विरोधी पक्ष नेताच नाही असं प्रथमच घडलंय.